नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा रेसिपीचा वगैरे असा नाही आहे, तर मी तुम्हाला हे पुढे कळणारच आहे आणि सांगणारच आहे. तर आपण लगेचच स्लो सुरुवात करूया. बघा, सव्वीस तारखेला मंगळवारी हरतालिकेची पूजा करतात, व्रत आहे. तर हे व्रत का केलं जातं किंवा म्हणजे कसं करायची पूजेची मांडणी वगैरे, तर मी तुम्हाला याच ब्लॉगमध्ये सगळं सांगणार आहे. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा. हरतालिका हे एक व्रत आहे ना, अत्यंत प्रभावी व्रत आहे आणि याच दिवशी शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. ही शिवशंकर हेच पती मिळावे म्हणून पार्वतीने जंगलामध्ये जाऊन, वनात जाऊन ही पूजा वाळूची पिंड तयार करून, शिवपिंड तयार करून कठीण व्रत केले होते. म्हणजेच की कुमारिका आपल्याला चांगला वर मिळावा, चांगला नवरा मिळावा यासाठी हे व्रत करतात. आणि सुवासिनी हे व्रत का करतात, तर आपल्याला जन्मोजन्मी हाच पती मिळावा, आपल्या पतीचे दीर्घ आयुष्य व्हावं, आपल्या पतीचे उमर वाढावी यासाठी हे व्रत सुवासिनी करतात. तर ह्या पूजेची आहे ना तुम्हाला मी मांडणी दाखवते आणि पूजा कशी करायची ते सुद्धा दाखवते. तर थोडा जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया पूजेची मांडणी कशी करायची ते. तर इकडे बघा, सर्वात आधी आपल्याला स्व जागा स्वच्छ करून घ्यायची, जिथे पण पूजा मांडायची आहे तिथे स्वस्तिक काढायचं, फूल आणि आपल्याला तांदूळ वगैरे अर्पण करायचे, हळदी कुंकू. आता इथे आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचं आणि गणपती बाप्पा प्रथम पूज्य आहे, त्याच्यामुळे आपण गणपतीची स्थापना करून घ्यायची. इथे मूर्ती असेल तर मूर्तीची घ्या, नसेल तर सुपारी घेऊ शकता तुम्ही. आता इथे जे दोन तांदळाचे आहेत ना, इथे आपल्याला पार्वती, माता पार्वती आणि तिची सखी असे ठेवायचे आहेत. मध्यस्थानी वाळूची पिंड तयार करून घ्यायची आहे. आता ही वाळूचीच पिंड का तयार करायची, तर माता पार्वतीने वाळूची पिंड तयार केली होती त्याच्यामुळे घ्यायची. मस्त भस्म हरपायचं, तांदूळ हरपायचे, हळदी कुंकू हरपायचं, बेलपत्र सगळं घ्यायचं, फुल व्हायचं. माता पार्वतींना सुद्धा बेलपत्र, हळदी कुंकू सगळंच अर्पण करायचं आहे आणि त्यांच्या सखींना सुद्धा आपण पूजन करून घेणार आहोत. तसं आपण व्यवस्थित पूजन करून घ्यायचं. जे पण आपण वस्त्र वगैरे सगळं जे आपलं असतं ते सगळं घ्यायचं, गजरा घालून घ्यायचा, जर तुमच्याकडे नसेल तरी फुलं वाहून घ्यायचं, सगळंच ते करायचं. आता इथे विड्याचे जे आहेत ना, तुम्ही एक विडा मांडू शकता, पाचही विडे मांडू शकता, दोन दोन पानाचे असे विडे मांडून घ्यायचे. तांदूळ, हळदी कुंकू, प्रत्येक असे पाच जिन्स टाकायचे, सुपारी, खोबरं, गूळ ठेवायचं.
आता इथे नाणं ठेवलेलं आहे, फुलं ठेवायची आहेत, छान आणि मस्त अशी पूजा करून घ्यायची आहे. परत माता पार्वतीला आपण सुवासनेचं हे जे आहे ना ते ठेवून द्यायचं. जे आपल्याला पत्री भेटते मार्केटमध्ये ते आणायचं. गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं. एखादं फळ असेल तुमच्याकडे तर ते ठेवायचं आणि नंतर आपण मस्त अशी आरती करून घ्यायची. दिवसभर उपवास करायचा आणि रात्री आरती करून घ्यायची. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा.